काय बाई, घरातलं सगळं मीच करायचं, हे तर काही करतच नाही. आहो अहो उठा की लवकर, कवर झोपता. अहो ते गुऱ्या म्हशींना जरा ना घ- चारा बिरा टाका, कवर मी करायचं. बाई अवघड आहे बाई या माणसाचं, नुसते मार मागाच्या पासून वरडते तरी हा नाही हो नाही बाई या माणसाची.
अहो दामानी दामानी दामानी, तुम्हाला हार्ट अटॅक यायचा आणि त्याला बी यायचा.
काय हो तुमचं, आरडा वारडा झाला की नुसतं येतच राहत इकडं.
कुठे दिसा नाही तुमचा नवरा?
कोण? माझे नवरा वय झोपलेत.
हा अजून बघा नीट झोपलाय का नाटक करतोय मग खरंच
अहो ते नीटच झोपतात म्हणून हा उभी करा ना, मगाच्या पासून बोंबलते मी, काम करा काम करा म्हणून.
नीट झोपलाय ना पण?
नीट झोपले ते काय काम होतं का तुमचं? जा मग उठवा.
अरे मग तुमच्याकडे काम होतं, त्याच्याकडे काय करायचं? त्याच्याकडे कोण येते येड येड्याकडे?
माझ्याकडं वय, माझ्याकडं कसलं, माझ्याकडं कसलं काम तुमचं?
हा मग आता काम कसलं असतंय म्हणजे आता बघा, म्हणजे थोडक्यात स्पष्ट सांगायचं की गेलं तर आपण रोज नुसतं एकामेकाकडे बघतोय, मी हे कोण बघतोय, तुम्ही ते कोण बघताय. त्यापेक्षा म्हणलं आज डायरेक्ट बोलूनच मोकळा व्हा ना. म्हणजे कसं तुम्हाला हे नको मनात राहिला आणि माझ्या बी मनात राहिला नको की आपण बोललो नाही मोकरच असं समोरच्याच्या मनात काय आहे का नाही,
<laughs> तुम्ही ना काय बोलताय ना ते मला काही समजून नाही राहिलं. क्लिअर बोला बरं सगळं काही.
समजतच नाही.
नाही समजू राहिलं मला,
एवढं समजून बी, एवढं चांगलं बोलून पण तुम्हाला समजा
नाही समजत ते मला. जे काय ते स्पष्ट बोला.
नाही. सिम्पल भाषेत सांगायचं झालं ना अं, तर मला मला तुम्ही लय आवडता.
ह ह
आपलं I love you.
<laughs> अगं बाई, म्हणजे तुम्हाला मी आवडते I love you.
हो हा मग हा मग
हा हे नाही, हे मला नाही दाखवायचं.
मग
अहो अहो बाहेर या बरं. हे बघा तुमचा मित्र बघा काय म्हणतोय मला, लव्ह you म्हणे मला.
त्याला कशाला बोलता?
अहो या बरं इकडं.
त्याला कशाला बोलवता काय ते तुम्हाला?
अहो तुम्हाला लाज वाटते का नाही? या तुमच्या बहिणीसारखी मी, वहिनी वहिनी ना, वहिनी म्हणजे आई असती, आणि तुम्ही मला प्रपोज करता काय?
काय झालं रे? कालवा करा तुला एक?
हा या या, तुमचीच कमी होती. इथं कुणी उठसूट येत आहे लव्ह you म्हणतंय मला, आणि तुम्ही झोपा मारा. यो तुमचा मित्र जीवा भावाचा काय म्हणतोय माहितीये का?
काय झालं तुला? काय?
मी त्याची वहिनी ना, आई सारखी ना मी, आणि तो मला काय म्हणतो?
हम्म. होय.
लव्ह you लव्ह you म्हणला तुम्हाला आवडती म्हणे.
काय तुला अक्कल विकल आहे का काय?
अरे रोज बघते तुझी बायको माझ्याकडे, मला वाटलं तिला आवडत असून मी.
उगो बाई बाई बाई.
अरे तुझं लग्न झालेलं आणि दोन महिने झालेत का? हा तू बाळ नको का जाऊ का कळायला लागलं.
आणि हे बघ,
अरे तुला मी चांगलं समजतो का? असला का डोक्यात विचार रे?
अरे तुझी बायको रोज अशी बघते, मग मी काय
हा
I I कुठं मी बघितलं रे तुझ्याकड?
सांगायचं? मग तिकडं बघत नव्हती अशी
आ तिकडं काय तिकडं?
अरे ज्ञानच नाच गोष्ट आहे का तुझ्याकडे काय?
अरे ते लहान पोरं खेळत होते ना, त्यांना सांगत होते गाड्याला नको आडवं जाऊ म्हणून, कुणी गेला बिला असतं तर मग मी त्यांना हे करत होते.
हा अरे नसताना कॉल मरून मरशील एका दिवशी, म्हणून सांगा सांगासाठी बघत असेल काय तर अर्थाचा गैरअर्थ नको जाऊ तू.
मरणाच्या बघत होती लागा तुझी बायको.
हा तू बघ तुला नाही काय इकडे इकडे इकडे.
बाई, म्हणजे दुसऱ्या कोणत्या पण बायका बघायला लागला तू त्याच्याकडे जाणार का रे?
तुला तर सांगतो नीट समजून, ह्या रस्त्याच्या अलीकडे जर आला ना तर अंगावर कपडे नाहीत राहायची तुझ्या. हो ही करतोय तू चुकीचं करतोय.
हा
हा ऐक ऐकलं, ये वळवळ नको करू तू, एवढा बी वळवळ नको करू. आणि तू अंड्यातून बाहेर नाही निघलेला. हा आणि दोन महिने झाले नाही लग्न झालं तुझं.
पण मला वाटलं तुझी बायको बघते होती म्हणून मी मग
आता
ऐक ना, तुझं लग्न झालं दोन महिने झालेत ना, बायकोकडेच बघ ना, इकडे तिकडे कशाला बघतो?
हा तुला कळत नाही का एवढं काय?
हा आणि तुला कसं काय कळलं रे? एक मिनिट थांबा, तुला कसं काय कळलं मी तुझ्याकडे बघते म्हणून?
आता तुम्ही बघत होता म्हणून मी बघितलं.
अगो बाई, मग जर तू माझ्याकडे बघितलंच नसतं तुला कळलंच नसतं ना.
मग?
तू पण बघत होता ना माझ्याकडे, काय मग? हा अहो याचीच नजर चांगली नाहीये, तुझ्या बायकोला सांगते जाऊन मग.
बरं तू शहाणा सुरता माणूस आहे, तुझा सुखाचा संसार तू कर, आपलं दुसऱ्याच्या संसारात डावळाडवळ नको करू, नाही तर गळ्यात पाहिजे जाते तुझ्या, नको डोक्याला जाऊ कुणाला.
हा
हा सगळं का?
आणि हा हे बघ, एवढी सोन्यासारखी बायको आहे ना, बायकोकडेच थांब, इकडे तिकडे नको तोंड घालत बसू.
हा आणि तुला जरा कान फाटे, तू आवाज येत आले एक दोन सणासण डायरेक्ट तुला हात दिलेत की जरा चांगलं देवासारखं.
अहो, खरं तर मी हाणायलाच पाहिजे होती, म्हटलं तुमचा मित्र आहे म्हणून अं, मी जास्त नाही केलं म्हणून तुम्हाला बोलून घेतलं मी.
आणि मग अरे मग हाणाची डायरेक्ट होती तुझ्या,
हे बघा या गुलाबाचे हाल बघा काय केले मी या फुलाचे.
त्याचा हाल करा, त्या गुलाबाच्या हालाने काय होणार तेव्हा त्याच?
तुम्ही नको डोकं खाऊ बरं माझं, आणि काम करायचे सोडून तुम्ही काय अहो माझ्याशी भांडत बसलाय? चला काम करा आता. मी खंबीर आहे, असे प्रपोज आले ना बरोबर मी त्यांना असं हे करून पाठवण.
आता काय काय
जा पहिले ते ग- गायांना त्यांना काहीतरी खाऊ पिऊ घाला.
मला एक तर झोप लागली तुला का
हा जा, झोपा नंतर खा, करा तेवढं. का हानू
हा.
काय हे गुलाबन बिलाब.